Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
बाई मांडवाच्या दारी आयर चढ गण उशाचा, लांजी कर ग हवशाचा, सोन्याचं कंगन समजाविलं माझं मन, पाटीच्या बंधून बंधून पाटीच्या बंधून. आयर चढण उशाचा, बंधू माझ्या सोयऱ्याचा, लांजी कर हवशाचा, सोन्याचं कंगण समजाविले माझे मन, पाटीच्या बंधून बंधून पाटीच्या बंधून.
बाळ माझा नवरा झाला, चढ मारवतीचा पार, नळे म्हतापाचे बाळ. मोरचं म्हण की का.
अंगठी सोन्याची शोधून पाय सीता मूर्त रामाची, रामाची मूर्त रामाची. बाळ माझा नवरा झाला, यंग परायाचा पारे, मामा त्याचा शेदारे, अंगठी सोन्याची शोधून पाय सीता मूर्त रामाची, रामाची मूर्त रामाची.
मांडवाच्या बाई दारी परण्या जाईना मुक्यान, संग दारूच दुकान, अंगठी
सोन्याची शोधून पाय सीता मूर्त रामाची, रामाची मूर्त रामाची. यंग परायाचा पारे, मामा त्याचा शेदारे, करी बंदुकीचे बारे काळ काटवण गोंडाचे हिरवे रान गिरिजा भिलन भिलन गिरिजा भिलन.
नाही, गऱ्यात पाणी टाकलं नाही बायाने. हे बघ, गऱ्यात पाणी नकट लावा म्हणलं होतं. ते हे करा की नका पाणी लावा की गऱ्याला. हा, आता बरं आहे. तवा लय निबर खट होत.
लाटणाऱ्या बायानं सांगावं लागतं.
अगोदरच सांगलं होतं आम्ही घेतल्या घेतल्या पहिलं.
आता इतर इतर बकळ पातळ करावं ना बाया हे.
<laughs> ऐकू द्या, असलंच राहावं लागतंय मध्ये.
बाई कापडे मांडव त्याला खिडक्या राहू द्या, हळद खेळले पाहू द्या, काळ काटवण गोंडाचं हिरवं रान गिरिजा भिलन भिलन गिरिजा भिलन. त्याला खिडक्या राहू द्या माझ्या नेन त्या बाळाने, हळद खेळले पाहू द्या, काळ काटवण गोंडाच्या हिरव्या रान गिरिजा भिलन भिलन गिरिजा भिलन.
आली लगन सराई जीव माझा ग
आई जीव बारा
उद्या
होशील
झुळू झुळू यमुना
ना पाण्याची अशी पियात मोठी ग सासा सुनाची सुनाची सासा सुनाची.
अशी मोठी ग. कशा बसल्या आता माझ्या पाठीमागं बघ.
ये ग मंगल, ये ग, या दोघी.
तिला राहिला परण्या जाईना मुक्यान बाळाने नंत्याच माझ्या उद्या नवरा.
कसं करावं आता?
अगं माय काय बात आहे गे. अगं फिसकलं बाई, फिसकलं फिसकलं.
फिसकल्यावर फिसकलं त्याला काय बोलण्याच्या ह्याच्यात होय.
गाणं.
मला येईना ते गाणे.
हो.
त्यांच्याला दे आल्या बाया. घे म्हण म्हण मुग म्हणते मी, मला येईनात गाणे.
म्हण बुडाचं, म्हण बुडाचं.
बुडाचं बी येईना आणि वरलं बी. म्हण तू बुडाचं म्हणून सोंग म्हणू लागते माय, मला जमना ग बाय.
कस करावं आता?
मीठ मीठ किती टाकायलाच बघा मीठ. म्हण कोणचं बी, कोणचं बुडाचं.
हा.
जा की.
म्हण.
बाई ते ह्याचं.
म्हण माय.
म्हण ये गळा.